माण खटावमधील मुंबईवासियांचा परिवर्तन संवाद मेळावा सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली नवी मुंबईतील Kalmboli येथे न्यू इंग्लिश स्कूल येथे पार पडला. यावेळी कुर्ला, कामोठे, Kalmboli, panvel, Thane विविध भागातील मुंबईतील परिसरातील माण खटावमधील जनतेने यावेळी अनिलभाऊ देसाई यांचे उत्स्फूर्तपणे स्वागत केले. 25 वर्षाच्या सामाजिक राजकीय जीवनात वावरत असताना माण खटावमधील जनतेची आपण मरणी पेटवली नसून माण खटावमधील जनतेच्या चुली पेटवल्यात असे विधान अनिलभाऊ देसाई यांनी मेळाव्यात केले. तसेच अनिलभाऊ देसाई यांनी मेळाव्यानंतर उपस्थित जनतेच्या गाठीभेटी घेत राष्ट्रभारतीच्या पत्रकारांशी संवाद साधताना अनिलभाऊ देसाई म्हणाले, आपण कोणावरही टीका टिप्पणी करत नाही. विद्यमान आमदारांनी मुंबईकरांना दिलेली आश्वासने पाळली नाहीत, तसेच माण खटावच्या जनतेला दिलेली आश्वासनं पाळली नाहीत.
खटाव मतदारसंघामध्ये त्यांनी काही काम केले नाही. त्यामुळे आदरणीय पवार साहेबांची यावेळी भूमिका त्या मतदारसंघाचा आमदार बदलला पाहिजे हे आहे.
नवी मुंबईमधल्या माथाडी असतील किंवा गोरगरिबांच्या मुलासाठी काय मदत कराल का?
नमस्ते. एकतर मुळात माण खटाववासियांचा आज एवढा मोठा मेळावा इथं कळंबोलीमध्ये संपन्न झाला. मी हृदयापासून माण खटावमधल्या सगळ्या माझ्या बांधवांनी, त्यांनी अनिल देसाई हा आपला कुटुंबातला माणूस समजून आज आले. हा आमच्या कुटुंबातला मेळावा होता, तुम्ही माझ्या कुटुंबातले आहात. हा नेता, कार्यकर्ता, पक्ष, पार्टी याच्यापेक्षा सुद्धा एक कौटुंबिक स्नेह मेळावा म्हणून आजचा हा मेळावा आमचा संपन्न झाला. मी सुरुवातीला आदरणीय सतीश पाटील साहेबांचे मनापासून आभार व्यक्त करतो. मानवाशांना ते मनापासून इथं आपल्या सगळ्यांना आधार देत आहेत, मदत करतायत, त्यांचा आभार व्यक्त करतो. आणि आपण जे सांगितलं, अनिल देसाई कधी कुणावर टीका करत नाही. मी टीका केली नाही, मी वस्तुस्थिती सांगितली. मी माझ्या सार्वजनिक जीवनामध्ये, राजकीय जीवनामध्ये मी काय करणार ह्याच्यावर मी बोलतो. मी फारसा कोणावर टीका कधीच करत नाही आणि आज सुद्धा मी त्यांच्यावर टीका केली नाही. त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये, पहिल्या भाषणात तिथं सांगितलं होतं, मला माहिती, मी सगळ्या क्लिप काढून ठेवली की मी इथल्या असणाऱ्या राबणाऱ्या लोकांसाठी इथं भवन बांधेल माण खटाववासियांनी, की जेणेकरून माझ्या माणसाला इथं काही आल्यावरती राहायची सोय होईल किंवा इथं ज्यावेळी अडचणीत माणूस येईल तर त्याला काहीतरी मदत होईल. या गोष्टीने त्यांनी जे बोलले होते ते केलं नाही हे सांगितलं. हे जसं काम केलं नाही तसंच माण खटाव मतदारसंघामध्ये त्यांनी काही काम केलेलं नाही. त्यामुळे आदरणीय पवार साहेबांची यावेळी भूमिका त्या मतदारसंघाचा आमदार बदलला पाहिजे हे आहे. आणि मला पूर्ण खात्री आहे, आदरणीय पवार साहेबांना सुद्धा जसा मला माण खटाव मतदारसंघाचा अभ्यास आहे तसा पवार साहेबांचा फार मोठा अभ्यास आहे त्या मतदारसंघात. आणि यावेळी पवार साहेब माण खटावच्या जनतेला नाराज करणार नाहीत. यावेळी मला माहिती आहे तिथल्या मतदारसंघात परिवर्तन व्हायसाठी एक लढणारा, सर्वसामान्य माणसांच्यातला, सर्व लोकांना आपला वाटणारा कुटुंबातल्या माणसाला ते नक्की तिकीट देतील आणि माण खटावचा आमदार हा पवार साहेबांच्या विचाराचा नक्की यावेळी होईल आणि परिवर्तन.
दुसरा प्रश्न होता रोजगाराचा. जसं पाटील साहेबांनी सांगितलं की इथं नवी मुंबईमध्ये विमानतळ होते, त्या विमानतळा
राहिलेली नाही. तर मुंबईवरचा ताण कसा कमी करता येईल गावातल्या माणसाने, याच्यासाठी सातत्यानं मी 15 वर्ष काम करतोय. आणि तुम्ही बघताय माण तालुक्यामध्ये जे जे वेगवेगळ्या गोष्टी कुठल्या गावात मी काय केलं आणि हे मला करायचं आहे. आणि इथल्या सुद्धा ज्या रोजगाराच्या संधी आहेत आपल्या असलेल्या लोकांना इथल्या भूमिका ते मिळायसाठी आम्हाला जे जे करावं लागेल ते ते करायसाठी आदरणीय पवार साहेबांकडे आम्ही भूमिका मांडू आणि करू.
शेवटी.